नमस्कार, Smitas Cloud Kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. उपवास म्हटला तरी आपण बरेच तेलकट, तूपकट किंवा चमचमीत पदार्थ खातोच, त्यामुळे शरीराला जरा जडपणा येतो. म्हणून उपवासासोबत वजन देखील कंट्रोलमध्ये ठेवायचे असेल तर fruit salad म्हणजेच फळांची कोशिंबीर आपण खायलाच हवी. त्यामुळे शरीराला वेगवेगळ्या प्रकारचे मल्टीव्हिटॅमिन देखील मिळतील. फ्रूट सॅलड बनवताना तुमच्याकडे जी फळं उपलब्ध असतील ती तुम्ही घेऊ शकतात. इथे मी किवी, डाळिंब, अननस, टरबूज तसेच सफरचंद कट करून घेतलेले आहे. सफरचंद कट केल्यानंतर जरा वेळाने खायचे असेल तर ते नेहमी कट करून पाण्यात टाकावे आणि त्यात चिमूटभर मीठ घालावे, म्हणजे त्याचा कलर अजिबात बदलत नाही किंवा असं ब्राउनिश वगैरे पडत नाही. तसेच कट करताना तुम्ही साल देखील काढू शकता, कारण आजकाल सफरचंदाच्या सालीच्या आतल्या बाजूने कीड लागलेली असते. आणि सर्वात महत्त्वाचं फळ म्हणजे केळी. केळ घेताना सर्वात शेवटी कट करा, कारण त्याला आपण पाण्यात वगैरे ठेवू शकत नाही. फ्रूट सॅलड करताना तुम्ही फळांचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतात. इथे मी केळी, सफरचंद आणि अननसचं प्रमाण जास्तीचं ठेवलं आहे आणि बाकीचे फळं जरा कमी प्रमाणात घेतलेली आहेत. गाळणीचा वापर करून सफरचंदाचं पाणी नितळून घ्या आणि एखाद्या मोठ्या बाउलमध्ये सर्व कट केलेली फळं टाकून घ्या. या सॅलडवर एक चमचा लिंबूचा रस घाला, यामुळे आपलं वजन कमी करण्यास नक्कीच मदत होईल. तसेच एक चमचा मध देखील घाला. तुम्हाला उपवासाला चाट मसाला चालत असेल तर तो देखील तुम्ही थोडा टाकू शकतात. हलक्या हाताने हे फ्रूट सॅलड मिक्स करून घ्या. अशा पद्धतीने फ्रूट सॅलड इथे तयार आहे. तुम्ही हे केल्या केल्या लगेच सर्व करू शकतात किंवा याला कमीत कमी पंधरा मिनिटे आणि जास्तीत जास्त अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवा. सध्या ऑक्टोबर हीट चालू असल्यामुळे मी याला जरा अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून घेते, म्हणजे हे जरा थंड मस्त कूल कूल होईल आणि खायला देखील मजा वाटेल.
अर्ध्या तासानंतर सॅलड फ्रीजमधून काढून सर्व करा. सॅलड खाल्ल्यामुळे शरीर ताजेतवाने राहते, कामात उत्साह येतो, सर्व पोषक तत्व तर मिळतातच, पण वजन देखील नियंत्रणात राहते. रेसिपी आवडली असेल तर Smitascloudkitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.